हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर इथे ना आपण आज कट करणार आहोत दोन blouse at a time cut आणि शिवाय बॅक साईडचा जर भाग ओपन असेल म्हणजे बॅक नेक ओपन आणि फ्रंट साईडला कप्स टाकायचे असतील तर अशा वेळेस तुम्ही कशी कटिंग करणार आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, सगळे डाऊट्स क्लिअर होणार आहेत. तर इथे हाईट आपली तयार आहे चौदा इंचाची, तर पुढच्या भागामध्ये आपल्याला मिळवायचं आहे दीड इंच, म्हणजे चौदा अधिक दीड बरोबर किती झाले आपले साडे पंधरा इंच. तर इथे साडे पंधराला एक मार्क करायचा आहे अगदी व्यवस्थित. त्याच्यानंतर आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. तर हा इथे बघा अडीच इंच गळा रुंदी मी घेतलेली आहे. शोल्डर घेतलेला आहे मी सव्वा पाच, बॅकनेक जास्त मोठा असल्यामुळे. त्याच्यानंतर बघा मोंढा खोली घ्यायची आहे याला पावणे सहा इंच, बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कट आहे, बॅक ओपन आहे, फ्रंट जो आहे तो बंद आहे, प्लस कप्स टाकायचे आहेत. तर छातीचा चौथा भाग घेतलेला आहे. इथे आठ इंच मार्जिन वगैरे काहीही मिळवायची गरज नाही आहे ह्याला. त्याच्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन आपली सफिशियंट होते, त्याच्यामुळे काहीही गरज नाही आपल्याला मार्जिन मिळवायची. दहा इंचाची घडी झालेली आहे. त्याच्यानंतर फिटिंगच्या साईडला मोंढ्याच्या तिथे मी घेतलेला आहे अंतर, व्यवस्थित बघा. तर इथे मी दीड इंचाचं अंतर जे आहे ते फिटिंगच्या साईडला टाकून घेणार आहे टक्ससाठी. त्याच्यानंतर पुढचा गळा जो आहे तो घेतलेला आहे सात इंचाचा बॉक्स बनवून घेतलेला आहे पावणे तीन इंचाचा, आणि अशा पद्धतीने हा बॉक्स जो आहे तो खाली रेष व्यवस्थित मारून घ्यायची आहे. आता ह्याला व्यवस्थित असं शोल्डरसुद्धा क्लिअर लाईन करून घेतली. त्याच्यानंतर इकडे पानाचा असा प्रॉपर व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. खूप सुंदर असे ब्लाऊज हे रेडी झालेले होते. आता आपण टक्सचं माप टाकत आहोत. तर इकडे बंद बाजू जी आहे ती तिथून माप टाकलेला आहे बंद घडीपासून चार इंच. त्याच्यानंतर पुढे मी घेतलेला आहे अंतर दीड इंच आणि तिथून पुढे वरती टक्स मी टाकलेला आहे बरोबर पाच इंचावरती. अगदी व्यवस्थित ब्लाऊज बसतो, ट्राय करून बघा तुम्ही. त्याच्यानंतर ही लाईन जी आहे ती क्लिअर करून घ्यायची आहे आणि इथे बरोबर प्रिन्सेस कटला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. इकडे पुढच्या साईडला पाऊण इंचाचं अंतर घ्यायचं आहे, बघा मी घेत आहे तसं. तर इथे मी अंतर घेतलेलं आहे पाऊण इंचाचं आणि ही पण लाईन जी आहे ती क्लिअर करून घ्यायची आहे. तरी झालेली आहे आपली लाईन क्लिअर. आता आपण हा टक्स जो आहे तो मोंढ्याच्या तिथे अशा पद्धतीने गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर पुढच्या साईडचा मोंढा जो आहे तो मी घेतलेला आहे अर्धा इंचावरती आणि आकार व्यवस्थित असा देऊन घेतलेला आहे. तर इकडे बघा फिटिंगच्या साईडला कमरपट्टीच्या तिथे अंतर घेतलेला आहे दीड इंच आणि रेष सरळ खालीपर्यंत आखून घेतलेली आहे. तर वरच्या साईडला आपल्याला जिथे आपला मोंढा खोली म्हणजे मोंढा घेतलेला आहे फिटिंगचा तिथे आपल्याला एक इंचाचंच अंतर ठेवायचं असतं कटिंगच्या वेळेस आणि खालच्या साईडला दीड इंचाचं. तर ड्राफ्टिंग इथे पूर्ण रेडी झालेली आहे. काही समजलं नाही तर व्हिडिओ जो आहे तो रिपीट करून बघा, सगळे डाऊट्स जे आहेत ते क्लिअर होणार आहेत. अगदी व्यवस्थित कटिंग आहे. तर हा फ्रंटचा पार्ट जो आहे तो आपण आता कटिंग करून घेत आहोत अगदी व्यवस्थित असा एकावरती एक ठेवून. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काहीही समजलं नाही तरी मला डायरेक्ट कमेंट करायचे आहे. तुमच्या ऑल प्रश्नांचे उत्तर किंवा ऑल डाऊट्स आहेत ते सगळे क्लिअर होतील. तर इथे बघा आपली कटिंग जी आहे ती फ्रंट पार्टची अगदी व्यवस्थित अशी झालेली आहे फिटिंगच्या साईडने. तर याला आपण कप्स पण टाकणार आहोत. तर इकडे बघा फिटिंगच्या तिकडे ज्या साईडला कमरेचा पार्ट आहे तिथे परत एकदा आपण अंतर घेतलेलं आहे पाऊण इंचाचं वरती, आणि हे अंतर जे आहे ते मेन टक्सपर्यंत तिरपं आखून घेतल्यानंतर हे सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं असतं. त्याने काय होईल की टक्स मारल्यानंतर हा जो भाग आहे तो अगदी स्ट्रेटमध्ये दिसेल, नंतर तुम्हाला कटिंग करायची गरज पडणार नाही. त्याच्यानंतर आपण टक्सला नॉच दिलेला आहे खालच्या साईडने. तर हा फ्रंटचा पार्ट जो आहे ना बंद बाजूने मी इथे ड्राफ्ट केलेला होता, म्हणजे आखून घेतलेला होता. आता आपण मेन जो टक्स आहे प्रिन्सेस कटचा तो कट केला. त्याच्यानंतर मधला पार्ट जो आहे मोंढ्यापर्यंतचा तो सुद्धा कट करून घ्यायचा आहे.
कटिंग ही बसते, कारण का कपडा जर का कमी असेल किंवा कपड्याला कस असेल ना तर अशा वेळेस आहे ना आपल्याला ही पद्धत ट्राय करायची आहे.
त्याच्यामुळे ना कपडा जो आहे तो आपला वाचणार आहे. कधी कधी मी अगदी तसाच्या तसा ठेवत असते, पण कपडा कमी असेल तेव्हा माप कुठून कशी आपल्याला हे करावं लागतं आणि डायरेक्ट कपड्यावरती पण हे व्यवस्थित
तुमच्या लक्षात इथे पानाचा जो गळा आहे तो पण मी अगदी व्यवस्थित असा कट करून घेतलेला आहे. साईडचा गळा जो आहे तो अगदी व्यवस्थित झालेला आहे तयार. त्याच्यानंतर इथे हा पार्ट बाजूला ठेवायचा आहे. आता हा आहे दुसरा पार्ट, तर हो हाही आपण बाजूला ठेवणार आहोत. तर कप्स टाकायचे असल्यामुळे ना आपल्याला काय करायचं आहे, अगोदर हा जो अस्तर उरलेला आहे तर ह्या अस्तरमध्ये आपल्याला बॅक साईडचा सुद्धा पार्ट जो आहे तो काढून घ्यायचा असतो. ते त्याच्यासाठी ट्रिपल लेअरमध्ये आपल्याला अस्तर लागतं. आणि तुम्हाला जर का पॅडेड ब्लाऊज शिवायचा असेल तर तुम्ही अस्तर जे आहे ते जास्त आणून घ्यायचं आहे. नंतर कधी कधी काय होतं शेडिंग मिळत नाही आणि कस्टमर पण नाराज होतं विरुद्ध कलर लावल्यामुळे. तर आता मी इथे बॅक साईडचा पार्ट काढत आहे. उंची आहे तयार चौदा, इथे पंधरा इंचाला मार्किंग केली, एक इंच ॲड करून. बाकीचे मापं जे आहेत ते सगळे सेमच घ्यायचे आहेत आपल्याला. गळा रुंदी, तर गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे, शोल्डर घेतलेला आहे सव्वा पाच इंचाचा, छातीचा चौथा भाग घेतलेला आहे आठ इंच, त्याच्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन, दहाची घडी, सव्वा इंचावरती मी आकार देण्यासाठी मोंढ्याला आकार दिलेला आहे आणि मागचा गळा जो आहे तो मी घेतलेला आहे अकरा इंचाचा. इथे मटका गळा व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. खालची गळा रुंदी जी आहे ती घेतलेली आहे मी साडेतीन इंचाची आणि बॅक साईडचा पार्ट जो आहे तो रेग्युलरप्रमाणे कट करून घेतलेला आहे. फरक एवढाच आहे की सुटे पदर जे आहेत त्यावरती कट केला तरी पण काही प्रॉब्लेम नाही, कारण का आपल्याला बॅक साईड जी आहे ती ओपनच ठेवायची आहे. इथे मी सुटे पदर जे आहेत ते केलेले आहेत आणि इकडे साडेचार इंचावरती दिलेला आहे नॉच. आता हे उरलेलं जे अस्तर आहे ना याच्यावरती मी बसवत आहे. इकडे व्यवस्थित बघा, ह्याच्यावरती मी आता बसवत आहे. हा जो पार्ट आहे ना प्रिन्सेस कटचा साईडचा पार्ट, तर हा बघा इथे हा व्यवस्थित असा बसतोय. तर ह्या पा पार्टला आहे ना थोडंसं जॉईंट्स आला तरी पण काहीही प्रॉब्लेम येत नाही. आणि एक लेअर जो आहे तो येतो आपला मेन फॅब्रिकचा मैत्रिणींनो. तर बघा हाही पार्ट मी अगदी व्यवस्थित असा कट करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे हा पार्ट आपला झालेला आहे कट. तर हा कट झाल्यानंतर आपल्याला प्रिन्सेस कटचा जो कटोरीचा पार्ट आहे ना तो कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी आता जो उरलेला पार्ट होता तो घेतला आहे. तर बघा इथे मी चेक करत आहे कुठे हा पार्ट बसतोय ते. तर नाही जर का बसला तर आपण नवीन अस्तरवरती हा ट्राय करणार आहोत. ऑलरेडी आपण दोन अस्तर ह्याचे काढलेलेच आहेत, त्याच्यामुळे जर का जॉईंट बसत नसेल तर हा याच मापाचा अजून एक दुसरा ब्लाऊज आहे. त्याच्यामुळे आपण काय केलेलं आहे की अस्तर जे आहे ते घेतलेलंच आहे, म्हणजे हाही ब्लाऊज त्याच्यामध्ये रेडी होईल असं जुगाड करायचं आहे मैत्रिणींनो. कारण का आपल्याकडे काही एक आणि दोन ब्लाऊज नसतातच, थोडं थोडं परफेक्ट मॅचिंग हे असतंच. तर बघा मी हा दुसरा अस्तर घेऊन आणि हा पार्ट जो आहे तो अगदी जॉईंट न देता तसाच्या तसा इथे कट करून घेतलेला आहे. आणि हा पार्ट जो आहे तो आपल्याला उरलेला अस्तरचं जे पार्ट आहे तो सगळ्याच्या सगळा आपल्याला लागणार आहे. आत्ता दाखवलेलं होतं ना त्या ब्लाऊजसाठी. तर आत्ता हा मेन जो आहे तो बघा किती सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. तर ह्या पीसवरती आपण आता हे सगळं ठेवून घेणार आहोत आणि कटिंग करणार आहोत. पहिल्यांदा आपण काय करणार आहोत बघा, व्यवस्थित बघा. पहिल्यांदा मी काय करत आहे, बॅक साईडचा पार्ट जो आहे तो अशा पद्धतीने ठेवत आहे. ओपन बाजूकडे मी ठेवलेला आहे बघा. ओपन बाजूकडे जरी ठेवला ना तरी पण आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. अर्धा इंच मार्जिन पकडून आपण हा बॅक साईडचा पार्ट जो आहे तो कट करून घेतलेला आहे. मेन जो आपला आहे ना ब्लाऊजचं काम ते आहे फ्रंटचं पार्टचं काम, कारण का तो आहे बंद बाजू आणि ती जर का तुमच्याकडून चुकून चुकून म्हणते मी, चुकून जर का तुमच्याकडून सुट्या पादरात कट झाली तर संपूर्ण ब्लाऊजचा लुक बिघडतो. कस्टमर अगदी खूप संतापून आपल्याकडे परत कधीच येणार नाही. ह्या पद्धतीने खूप घाई करायची नाही कटिंग करताना. कटिंग जर का व्यवस्थित झाली तर ब्लाऊज हा परफेक्ट म्हणजे परफेक्टच तयार होतो. त्याच्यासाठी तुम्हाला खास मी आजचा व्हिडिओ जो आहे तो अगदी व्यवस्थित आणि अगदी तुम्ही प्रोफेशनल टेलरकडे जसा ब्लाऊज शिवताना त्या पद्धतीने हा ब्लाऊज रेडी होणार आहे. तर बघा ही बंद बाजू जी आहे ना गळ्याच्या साईडची, तर बघा मी इथे ठेवते ना त्या पद्धतीने बंद बाजू जी आहे ती बंद बाजूवरतीच ठेवायची आहे. आणि ही बाजू कुठे ही अशी त्रि तिरपी वगैरे क्रॉसमध्ये क्रॉस कपड्यावरती ठेवायची नाही. त्याने काय होईल की तुमचा ब्लाऊज जो आहे तो तुम्ही कितीही फिनिशिंगमध्ये शिवला तरी पण ही जर बाजू जर क्रॉसमध्ये ठेवली तर ब्लाऊजची फिनिशिंग संपूर्ण जाईल. तुमचा शोल्डर जे आहे ते
शोल्डरच्या तिथे ना एकदम अशा घड्या घड्या पडल्या जातात. तुम्ही कधीतरी अशा पद्धतीने स्वतःचा ब्लाऊज ट्राय करून बघा, तुमच्या लगेच लक्षात येईल. तर हा झालेला आहे पार्ट तयार बघा. तर असा बंद बाजूही तयार होते. तर अशा पद्धतीने जर का तुम्ही कटिंग जर केलं आणि कारागिरालाही दिलं तरी कारागीरसुद्धा अगदी व्यवस्थित आपल्याला स्टिच करून देत असतात. तर कटिंग जर का व्यवस्थित असेल ना तर शिवायलाही काही प्रॉब्लेम येत नाही. तर इथे बघा खालच्या साईडला प्लेन पार्ट तुम्हाला दिसत असेल, तर आपल्याला आहे ना याला बनवायची आहे पफची बाही. त्याच्यामुळे मी हा जो कटोरीचा पार्ट आहे इकडे ॲडजस्ट करत आहे, म्हणजे आपली बाही जी आहे ती इथे बघा जी आडव्यामध्ये आपल्याला फॅब्रिक दिसत आहे ना त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित अशी ही बाही जी आहे ते तयार होणार आहे. आणि प्लेन बाजू जी आहे ती पण आपण काढून टाकलेली आहे, ती थोडीशी येईल, ती साईड फिटिंगमध्ये आपली जाणारच आहे. तर बघा हा झालेला आहे आपला प्रिन्सेस कटचा कटोरीचा पार्ट रेडी. आत्ता उरलेल्या कपड्यामध्ये आपल्याला काय बनवायचे आहे तर बाही बनवायची आहे. तर ती कशी बनवायची आहे तेही लगेचच मी तुम्हाला सांगत आहे इथे. तर व्हिडिओ जर का मोठा झाला तर ह्याचा जो कप्स टाकायचा व्हिडिओ आहे ना तो तुम्हाला लगेच नेक्स्ट पार्टमध्ये येणार आहे. आता हा जो उरलेला पार्ट आहे ना याच्यामध्ये मी बसवणार आहे बाही. तर बघा जेवढा कपडा आहे ना तो प्लेन थोडासा सोडून द्या तुम्ही आणि इकडे माप जे आहे ते बसवायचं आहे. तर इथे बाही काढण्याची अगदी सोपी पद्धत. तर बघा चार इंच रुंदी जी आहे ती अगोदर मार्क करून घेतलेली आहे आणि त्याच्या पुढे काय घ्यायचं आहे आपल्याला छातीचा चौथा भाग प्लस आपल्याला घ्यायचा आहे एक इंचाचं मार्जिन. इथपर्यंत आलं लक्षात? तर बघा इथे आपण बाही जी आहे ना ती शिवणार आहोत. इकडे तयार आपल्याला ठेवायची आहे साडेचार इंचाची. तर मी इथे पाच इंचाला एक मार्किंग केलेलं आहे आणि वरती ना पप घेण्यासाठी मी घेतलेला आहे दीड इंचाचा अंतर. व्यवस्थित बघा, तर इथे ना व्यवस्थित बघितलं ना सगळी बाही कशी बनवलेली ते पण लक्षात येईल. तर सरळ लाईन अशी जी पाच इंचावरती मारून घ्यायची आहे. इकडे छातीचा चौथा भाग घेतलेला आहे, रुंदीमध्ये प्लस एक इंच शिलाई मार्जिन, कॅप हाईट घेतलेली आहे मी इकडे तीन इंचाची आणि वरतून आहे ना ह्या पद्धतीने असा आकार देऊन घ्यायचा आहे अगदी अलगद हाताने. तर ब्लाऊज जो आहे तो एम्ब्रॉयडरी आणि टिकलीचा आहे, त्याच्यामुळे चॉक जो आहे तो असा तुटक तुटक तुम्हाला रेषा दिसत असतील, पण मी माप सांगताना अगदी व्यवस्थित तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे त्याच्यामुळे. तर हे बघा इथे चार इंच घेतलेला आहे आपल्याला त्याच त्याच्यासाठी इकडे प्लेट्स टाकायच्या आहेत त्यासाठी. आणि इकडे दंडघेर घेतला नाही तरी पण काही प्रॉब्लेम नाही, शिवाय पुढचा मोंढा घेतला नाही तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यामुळे वेळ वाया न घालवता ही बाहीची कटिंग जी आहे ती तुम्ही स्वतःसाठी ट्राय करून बघू शकता नक्कीच, कारण का स्वतःला शिवलं स्वतःला कम्फर्ट बसलं तर तुम्ही दुसऱ्याचंही ट्राय करू शकता. तर इथे बघा या पद्धतीने आपण ही बाही जी आहे ती कट करून घेतलेली आहे.
अगदी सोपी पद्धत आहे, ट्राय करून बघायला काही अडचण नाही, कुठेही कपडा कमी पडलेला नाही. तर इथे मी जी लाईन मारलेली आहे ना, तर इथे आपल्याला द्यायचा आहे एक नॉच. त्याने काय होईल की तुम्हाला एक अंदाज येईल आणि प्लेट्स ज्या आहेत ना आपल्या बाहीच्या चुन्या त्याही एकसारख्या येतील. तर वरचा भाग झालेला आहे आपला तयार. त्याच्यानंतर आपण आता दंडघेराकडे वळूया. तुमच्याकडे जर का लेस असेल किंवा कॉन्ट्रास्टमध्ये कपडा असेल तर तुम्ही ही खालची पट्टी जी आहे ना ती कॉन्ट्रास्टमध्ये पण वापरू शकता. आता इकडे ह्याला आहे ना काही कॉन्ट्रास्ट नाही, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, ह्या पट्ट्या ज्या आहेत ना त्या अशा पद्धतीने मी ही पट्टी जी आहे ती दोन इंचाची ऑलरेडी इथे कट करून घेतलेली आहे, ही प्लेन पट्टी. आणि याचेच आपण आता दोन तुकडे करणार आहोत, म्हणजे ही पट्टी जी आहे ती एक एक इंचाची आपल्याला मिळून जाईल. आता दंडघेर जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला मिळवायचा आहे दीड इंच, दीड ते दोन इंच तुम्ही मिळवू शकता. आणि पट्टी जी आहे ती रुंदीला घ्यायची आहे, म्हणजेच उंचीला एक एक इंचाची ही पट्टी घ्यायची आहे. तर तयार होऊन ती आपली अर्धा इंचाची पट्टी तयार होईल, ती आवडीनुसार असते. काही काही पट्ट्या ज्या असतात त्या काठाच्या पण असतात, पद्धत हीच असते, फक्त उंची वाढवायची आहे पट्टीची. आता याचे मी दोन पार्ट करून घेतलेले आहेत दंडघेराचे आणि ह्याचे पण आपल्याला संपूर्ण ब्लाऊजची कटिंग इकडे रेडी झालेली आहे. तर ह्या ब्लाऊजची स्टिचिंग जे आहे म्हणजेच कप्स कसे टाकायचे बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये.